आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुडन्यूज समोर आली आहे. आता नोकरी सोडल्यानंतर किंवा कंपनीतून काढून टाकल्यानंतर फुल अँड फायनल हिशोबासाठी महिनोमहिने थांबावे लागणार नाही, कारण सरकारच्या नवीन कामगार संहितेनुसार कंपन्यांना हा हिशोब फक्त दोन कामकाजाच्या दिवसांत पूर्ण करणं बंधनकारक असणार आहे. आतापर्यंत बहुतांश कर्मचाऱ्यांना राजीनामा दिल्यानंतर एफ एन एफ पेमेंट मिळण्यासाठी साधारण एक ते दीड महिना वाट पाहावी लागायची. त्यामुळे आर्थिक ताण आणि मानसिक दबाव वाढायचा. पण नवीन लेबर लॉ दोन हजार पंचवीस लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा एफ एन एफ केवळ अठ्ठेचाळीस तासांत क्लिअर होणार असून रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. नव्या वेतन संहितेतील कलम सतरा दोन नुसार प्रत्येक कंपनीला कर्मचाऱ्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसानंतर दोन कामकाजाच्या दिवसांत अंतिम वेतन देणे अनिवार्य करण्यात आले आहे, ज्यामध्ये उर्वरित पगार, बोनस, ओव्हरटाईम आणि न वापरलेल्या रजांचे पैसे यांचा समावेश असेल. तसेच या प्रक्रियेत कोणताही सबब किंवा विलंब मान्य केला जाणार नाही आणि दोन दिवसांपेक्षा जास्त उशीर झाल्यास कंपनीविरुद्ध कायदेशीर कारवाई होऊ शकते. यापूर्वी अशा प्रकारचे नियम मुख्यतः कमी पगाराच्या कर्मचाऱ्यांसाठी लागू असत. मात्र आता वेतन कितीही असो, कामगार असो, ऑफिस स्टाफ असो किंवा सीईओ सारखा उच्च दर्जाचा कर्मचारी असो, सर्वांसाठी एकच नियम लागू राहील आणि श्रीमंत गरीब असा भेद संपुष्टात येईल. पूर्वी एफ एन एफ प्रक्रियेला एक ते तीन महिने लागत असल्याने दीर्घकाळ सेवा देणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांचे लाखो रुपये अडकून पडत, नवीन नोकरीत रुजू होण्यात अडचणी निर्माण होत, तसेच भाडे, ई एम I आणि इतर बिलांचे पेमेंट वेळेवर करणे कठीण होत असे. पण आता या नव्या नियमांमुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांची ही झंझट संपुष्टात येणार असून नोकरी बदलताच लवकर पैसे मिळाल्याने आर्थिक नियोजन करणे अधिक सोपे होणार आहे. या बदलामुळे कंपन्यांवरही मोठा दबाव येणार आहे, कारण त्यांना आपल्या एच आर आणि अकाउंट्स सिस्टीम अधिक वेगवान आणि कार्यक्षम कराव्या लागतील. कारण आधी जे एफ एन एफ प्रोसेसिंग साधारण एक महिना चालायचे, ते आता फक्त अठ्ठेचाळीस तासांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक असून विलंब झाल्यास दंड आणि कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. एकूणच नवीन कामगार कायद्यांमुळे कर्मचाऱ्यांना नोकरी सोडल्यानंतर, नवीन नोकरीत जॉईन होताना, घर बदलताना किंवा आपत्कालीन परिस्थितीत त्यांच्या हक्काचे पैसे फक्त दोन दिवसात मिळणार असल्याने हा निर्णय त्यांच्या दृष्टीने मोठा दिलासा ठरणार आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.